नमस्कार मित्रांनो, तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये कांद्याकड आणि ज्वारीकड गेलतोच. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये गावाकडे जाणार आहेत. तर आपला व्हिडिओ चालू बघत राहा, कारण आपण आज गव्हाकडे जाणार आहेत आणि आपला गहू आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला होता, उकडल्यात आला होता. तर आपण बघणार आपल्या गव्हाला काढायला किती टाईम आहे. लवकरात लवकर आपला गहू काढायला येणार आहे. आता जवळजवळ सात आठ ते दहा दिवसात गहू आपला काढणार येणार आहे. त्याच्यामुळे आपण गावाकडे चक्कर आणायला चाललेलो आहेत आणि व्हिडिओमध्ये पुढे चालू राहा, कारण की आपल्या गावाला किती टाईम आहे आणि किती टाईम नाही, तर हे तुम्ही जर जाणून घ्यायचं असेल तर आपल्या व्हिडिओमध्ये पुढे चालू राहा. आणि आपला गहू आत्ता कोणत्या लेवलला आहे, कोणत्या क्वालिटीचा तयार झालेला आहे आणि आता आपल्या गावाला इथून पुढं किती दिवस टाइम लागतो, जर हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओमध्ये पुढे चालू राहा. कारण आपण आज आपल्या गावाकडे चाललेलो आहेत, कारण की गावाकडे गेलेले आपल्या जवळजवळ मागच्या व्हिडिओला गेलो तर त्याच्यावर आपण परत गावाकडे गेलेलो नाही, जास्त टाइम झालेला आहे गावाकडे गेले, त्याच्यामुळे तो आता पिवळा बी झालेला असू शकतो. तर व्हिडिओमध्ये पुढे चालू राहा आणि आपला गहू बघायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आता गावाच्या जवळजवळ आलेलो आहेत आणि तुम्हाला मी गहू दाखवणार आहे आपला व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये पुढे चालू राहा, कारण तुम्हाला जर आपला गहू बघायचा असेल तर व्हिडिओमध्ये पुढे चालू राहा. आपण गव्हाच्या जवळजवळ आलेलो आहेत आणि तुम्हाला लवकरच गहू दाखवणार आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा आपल्या गावाला किती टाईम आहे किती नाही. तर व्हिडिओमध्ये पुढे चालू राहा. तर आज आपण गव्हाच्या जवळजवळ आलेलो आहेत आणि तुम्हाला मी गहू दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता आपल्या गव्हाची क्वालिटी कस कोणत्या क्वालिटीपर्यंत गहू पोहोचलेला आहे आणि अजून आपल्या गावाला किती टाईम लागेल किती नाही. काही वाळला आहे का काही नाही, हो पिवळा पडला आहे, जवळजवळ पिवळा सगळाच पडलेला आहे. पण विषय असा आहे का अजून काडी त्याची ना ती काडी हिरवी आहे अजून, तर ती काडी वाळल्याशिवाय गहू काढायला जमणार नाही आपल्याला. तर व्हिडिओमध्ये चालू राहा, तुम्हाला आपण गहू दाखवणार आपला. मित्रांनो, ह्या क्वालिटीचा गहू आहे आपला, बघू शकता तुम्ही आपल्या पाठीमाग ह्या क्वालिटीचा गहू आहे. उन्हाने डोळ्यावर चमकत आहे त्याच्यामुळं मग तुम्हाला दाखवतो मागचा कॅमेरा. तर मित्रांनो, अशा क्वालिटीचा आपला गहू झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जवळून पण मी व्हिडिओ दाखवणार आहे, तर पण तुम्ही आत्ता बघून घ्या, लांबून बघून घ्या. थेट तिकडे जो खांब दिसतोय का तो खांब, त्या खांबापर्यंत असा सरळ गहू आहे आपला, थेट त्या झाडापर्यंत तिथे पुढं वाडाचं झाड दिसतं त्याच्या थोडं अलीकडं. तर जवळजवळ आपला गहू अर्धा एकर आहे. तर कमेंटमध्ये सांगा आपल्याला एवढ्या वावरात किती गोण्या होत्या. तर चला मी तुम्हाला जवळून गहू दाखवतो, व्हिडिओमध्ये पुढे चालू राहा.
तर मित्रांनो, आपला गहू अजून काही होळड्यात आहे, बी होळड्यात आहे आणि काही गहू पिवळा बी पडलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि गव्हाला जवळजवळ आठ ते दहा दिवसात आपला गहू काढायला पण येणार आहे. तर आपल्याला सांगा कमेंटमध्ये आपल्याला एवढ्या वावरात गहू किती होईल आणि किती नाही. धन्यवाद. तर तर मित्रांनो, आपण मध्ये पाणी दिलं तर त्यावेळेस गहू हुरड्याच्या हुरड्यात आलेला होता. पण ज्यावेळेस आपण पाणी दिलं त्यावेळेस हा बाकी अशा प्रकारे गहू पडायला लागला होता, म्हणून आपण पाणी द्यायचं कॅन्सल केलं होतं. आणि आपण पाणी द्यायचं कॅन्सल केल्याच्या नंतर आपण त्या पाणीच दिलेलं नाही आहे आणि अशा प्रकारे गहू आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, आपण त्या झाडापासून व्हिडिओ काढला होता मगाशी. ते बघा आता तिथे बारीक झाड आहे, हे लिंबाचं झाड दिसतंय, ह्या झाडापासून आपण व्हिडिओ काढलेला आहे. आणि आपण आत्ता बघू शकता तुम्ही इकडं बी हे बघू शकता, थेट त्या झाडापर्यंत गहू आहे आपला. तर व्हिडिओमध्ये सा तुम्हाला गहू आपला सगळा दिसत असेल. आणि अशा प्रकारे गहू पडायला लागला होता, त्याच्यामुळं आपण बंद केलं होतं गव्हाला पाणी द्यायचं. तर आपण गव्हाला पाणी द्यायचं बंद केलं होतं, पण आता आपण गव्हाला पाणी दिलेलं नाही आहे. शेवटचं पाणी ते बंद केलं होतं, गव्हाला नव्हतं दिलं. त्याचं कारण होतं गहू पडत होता आणि तुम्हाला आपण गहू पडलेला दाखवलेला आहे. तर डुकरं बी जातं काय. तर मित्रांनो, गावातून डुकरं बी पळालेली, तसं काय विषय नाही. आणि उंदरं बी जादा टाईम करून राहिलेली इथं. तर उंदराला काही औषध असेल तर सांगा आपल्याला कमेंटमध्ये, आणि आपला व्हिडिओ कसा वाटला सांगा. तर मित्रांनो, तुम्ही आपला गहू बघितला आहे, तर आपल्या गव्हाची क्वालिटी कसं काय सांगा कमेंटमध्ये, आणि आपला गहू कसा वाटला तुम्हाला सांगा. आणि आपल्याला आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्याला किती गोण्या होत्या ते सांगा, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.